मी झुकून देतोय ना.
हा, मग गाडी लगेच घेऊन हा घेऊन जाऊ, काही नाही.
खलील सेठ देखो इधर.
ते काय ते धक्का गाडीचा
नाही नाही, लंपीचं काम नाही.
दादा.
नेलो नेलो आपला गोरा नाही. मी तर म्हणून राहिलो तुमले, तुम्ही तर नाही इथला गरीब आहे, गरीब चालायला बी चांगला आहे. सोडला आणि सोड
काय सोड नको बोल.
द्या नोट द्या.
मेरे को ना पानी प्यास लग रही थी तो मैं बोली दस तो वो एक छोकरा आया था दस वाली बाहर.
बरं, मी काय म्हणणार बापू, तुम्ही जसा झिकझिक करतात नाही तसा मी बी करणार नाही. हा, सौदा करतास का किंमत जी?
तू दोनदार उठी जायला भलता भारी होता, तिना नंबर झाला. आता काहीच कोण बोल नाही आता.
हा, सौदा करशे आता एकवीस, नाही करा तर अकरा हजार फक्त फायनल तुम्हाला दिसा ना. सौदा करशे आता एकवीस आणि भाऊ भाऊ सारखं माणसं तर अकरा हजार रुपया द्या ना, दहा हजार रुपया झुपिले ना, वखरले गाडाले नाही चालणार, व्यवहार खलास.
हम्म एकवीस
एकवीस सांगतोय मी, बरोबर.
एकवीस हजार रुपये
हजार.
हा, ते अकरा हजार म्हणताय बापू.
बदला.
अकरा हजार.
बापू नाव सांगा तुमनं,
नाव सांगा बापू.
नाव सांग.
सांगा नाव सांगा बापू, पूर्ण नाव सांगा.
बापू माळीच करा लोन जेव का.
बापू माळी लोंजेकर.
हा, माहिती आहे तुम्हाला?
मा ओळख ना त्यांना.
असं आहे का?
अहो असे भरपूर शेतकरी डबल टिबल येताना आम्हाला आठवण राहून
हा
अच्छा अच्छा अच्छा,
जाते की यांनी येऊन गेले भाऊ, यांच्याकडून
असं.
बरं ठीक आहे.
घेतले त्यांच्याकडून घेतले.
तर काही विषय नाही आहे, ते आपल्या एकदम ते मानो का नका मानो, खरंच सांगते ते तोंडावर म्हणतोय, पण आपल्या भावाहून जेव्हा पिढी आपण त्यांना मानतो.
बर बर जवळ जवळ. बरोबर.
बरोबर
आणि एक वसनी आहे, एक शब्दाला मानणारे लोक आहे.
हम्म बरोबर.
बरोबर बरोबर
आणि रोड तर जमीन आहे, काही आबादानी सगळं काही फक्त आहे ना, वाघींचं दूध नाही, नाही तर सगळे आबादानी आहे.
रोड तर हा बस सर्व
बरोबर.
फक्त त्यांना अकरा हजार दिलेला आहे.
अकरा हजार.
नाही सौदा करशात तर एकवीस, नाही करशात तर मग अकरा. काय मान्य आहे तुमले बापू?
जाऊ द्या.
पैसा शब्द काही नाहीच आहे.
बरं जाऊ दे, नऊ हजार चला चला आता आता बरोबर बरोबर
बरं ठीक आहे, ठीक आहे, चला ठीक आहे, राहू द्या तुम्हाला बा काही अकरा आले मग भरोसा नाही तर मग राहू द्या काही विषय.
असं का?
हा
एवढा नाही म्हणा, एवढा नाही म्हणा.
चला, काय झालं?
तो सत्तर नको करून पासष्ट नको करू.
बरं, किती म्हणले, किती म्हणले?
पंच्याहत्तर बोललो ते साडेसातला मागतो.
मागू द्या, साडेकपला मागू द्या, नाही तर मग बावला मागू द्या. घेत कर ना बेटा तू तुझ्या जवळ.
बरं, सबाईल होतील का? तर बुक थांबायला होतील का?
हो दादा,
त्यांना नाही कळलं काय बोलू राहिलो मी. सबाईल होतील का?
बर दादा साठला मागताय.
हो.
साठ हजार
हा
हो.
मागायचे का?
पंच्याहत्तर सांगून दिले.
आणि सत्तर.
चार चार जाती.
गरीब आहे, गॅरंटेड माल आहे ना, गॅरंटेड माल आहे ना.
बर, चारदा साधा दे. बर, तुमचे बी साठ कोटी. तू किती बोलला बेटा?
पंच्याहत्तर.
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 कोण आहे घेणार, कोण आहे? या इकडे या, पुढे या.
मग घेतं खरं, घेतं खरं, घेतं खरं.
हा ना, मग तेच म्हणतोय ना, आपल्या नावावर आलेले काही बोलायचं नाही, काही नाही. ठेव बेटा, हे बासष्ट हजार रुपयाला मनापासून गोरे त्यांना देऊन टाकायचे.
बरे सत्तरला.
इथं ब- हे बाय, इथं दलाल नाही, हमाल नाही, काही नाही, फक्त मनापासून विकी दादा.
डायरेक्ट व्यवहार आहे.
बरोबर.
बरोबर.
बासष्ट हजार रुपयाला. हा, जाऊ दे.
बासष्ट हजारला.
बरं मी काय म्हणतो, एकसठ हजार ठोका.
नाही, एक
बरं मी काय म्हणतो,
नाही नाही, एकसठ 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 जाऊ दे.
सट ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. फक्त शब्दाला किंमत आहे पुंडा, तुझी किंमत आहे, तुझी इज्जत आहे.
गेले दिले दिले, ठोका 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 दिले.
ते ऐकून घे.
हा
हे बघा, चौसष्ट ला आणि पासष्ट ला बी नाही, फक्त मनापासून तुम्हाला दिलेले.
बरे पासष्टला ठेवायचे का?
हे फक्त बासष्ट हजार रुपयावर झालेला आहे.
पासष्टला ठेवायचे का?
ठोका.
एकसठ हजार, एकसठ हजार. ए बाई, बासष्ट आहे ना तर झिरो आहे.
बर, ठोक, चाल.
हा
चला द्या ठोका.
दिले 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 दिले. चला, एकी मिनिट कुठं आहे?
जाऊ द्या.
चला झाला व्यवहार.
घ्या झोपू नका गाडीवर.
या हो, नाव सांगा इकडं.
हा, नाव सांग, नाव सांग इकडे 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 नाव सांग.
उभे राहा, नाव सांगा.
हा, इथं बैल धरा.
हा भाऊ, नाव सांग तुमचं.
अंकुश हिम्मत शर्मळे, शर्मळे कोंडार.
अंकुश हिम्मत शर्मडे, राहणार कोंडार. तुमचं नाव?
त्याच तेच त्याचं नाव अंकुश आहे.
हा हा
त्यांचं त्यांचं त्या भावाचं.
हा, तुझं सांग.
बर, एकसठ हजारला व्यवहार झालेला आहे.
एकसठ हजारला दिले त्यांनी सत्तरला ती बोली इथं झोपून देऊ, पैसे रोख.
बर, पैसे रोखे.
चला बांधा. उघड भाव आहे राडी शेल.
चला आणा गाडा आणा.
चला द्या.
तुम्हाला दिलेला आहे. हा, बत्तीस हजार रुपयाचा दिलेला आहे फक्त.
बत्तीस हजारला दिलाय का फक्त?
थोडा.
चला या इकडे बापू,
बत्तीस हजार दिला मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, बत्तीस हजारला.
थोडा याला नाव सांगा.
नंबर वन.
तर बघा मित्रांनो, आता हा सुद्धा व्यवहार झालेला आहे. बत्तीस हजार रुपयामध्ये व्यवहार झालेला आहे.
हम्म
बर, झालं का बत्तीस मध्ये?
झाला का भाऊ?
मग काय करा ना, मग पुरं करायला पाहिजे काहीतरी.
बत्तीस ला म्हणजे त्यांचा एक गोरा आहे,
हो हो बदला गेलाय.
बैल बदला आहे का?
गोरा तेवीस चोवीस ला विकणार आहे.
तो बाय तो
हा हा
बरोबर
हा, आणतोय तो बा, गोरा बी पाहून घ्या.
आठायला तो गोरा.
बरोबर बरोबर.
आणि अकरा हजार वरून घेतलेले
अकरा हजार वरून घेतले.
वरून अकरा हजार
अकरा हजार वरून घेतलेले, खोटं नाही बोलायचं.
बरं बरं बरं.
बरोबर आहे.
दिला दिला दिला.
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 अकरा हजार. एक गोरा घेऊन अकरा हजार घेतलेले.
बरं, घेऊन अकरा हजार
एक गोरा घेऊन बैल
बरोबर, एक गोरा
रुपये.
बदला व्यवहार.
चांगला व्यवहार.
सांगा बापू, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. उभा बापू, नाव सांगा.
सांगा नाव.
दिनकर रामभाऊ माळी लोणजे.
दिनकर रामभाऊ माळी.
भाऊ माडी लोन आहे.
आता बरोबर बोलले, पूर्ण नाव सांगितलं.
बरोबर.
हो,
हा
आणि बापूंच धन्यवाद, अभिनंदन करतो आपण.
त्या बापू नावावरच ओळखावं साडे दिनकर नाव कोणलेच माहित नाही.
बापू द्या आपण द्या,
बरोबर.
आता ते
धन्यवाद करतो बाप. चला बघा, तो गोरा कुठे आहे?
तो का लई राहणार
ले समीर गावात.
चला रवी.
चला, हा पण एक एकतीस हजाराचा आहे फक्त. हा एकतीस हजाराचा आहे.
एकतीस हजाराचा आहे तो फक्त.
ही एकाहत्तर हजाराची आहे माळवी आहे.
चला माळवी गरीब आहे. कुठे या अकरा
आम्हाला गरीब आहे.
एकतीस हजाराचा आहे मित्रांनो.
अकराशे काय असेल तेवढे पैसे द्यायचे, दोन दिवस खात्री करून पैसे द्यायचे माळवीवाल्यांचे.
धरा तुमच्या हातात धरा.
एकतीस हजार, एकाहत्तर हजार आणि
एकतीस हजार.
घ्या.
यांचे एक्क्याऐंशी हजार फक्त.
अरे घ्या तुमच्या हातात, मारलं तर घेऊ नका,
यांचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
फक्त एक्क्याऐंशी हजार रुपये.
फक्त एक्क्याऐंशी हजार रुपये यांचे आले.
सगळी गॅरंटी त्यांची.
हे फक्त एक्क्याऐंशी हजाराचे,
बरोबर.
फक्त एक्क्याऐंशी हजार.
हे एकाहत्तर हजाराचे.
माडवी
हे एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजारला.
एकाहत्तर हजाराचा.
पंधरा सतरा एकोणावीस बैल होते.
हो,
एकोणावीस बैलामधून बारा विकलेले, पाच पाच आपला तेरा विकले, पाच बैल राहिलेले फक्त.
बारा विकले गेले. बरोबर.
हे पाच
फक्त
हो.
वडा वडा अकरा गरीब आहे हो.
पाचच राहिलेले.
पाचच राहिले.
मध्ये
मारक्या पैशाना मालक मी. ओढ पुढे ओढ रे. कोणतं गाव तुम्हाला?
तुम्हाला मालक कोणते?
अरे का सुताला लिहू ना रे.
बाई नदमी ना चल दादा इकडं.
अरे अरे एक जण वहां रुका करो, इधर एक जण थोडा करो, बैल खिंचायचे जरा. पा बैल. ओ दादा, कोण आहे लेना लेना कोण आहे?
मग आता दुसरं काय असं करायचं ना मग मला
बरं चला ए कुठे
दिले, पन्नास दिले.
पन्नास दिले बरं कसे.
पा बैल पा. जोड फार छान आहे माळवीमध्ये.
चला हो मग मी येस गया मग.
थांब ना, दुसरा एक थांब.
नको राहू द्या. तुम्हा देव इथे मी तो जिस मला दुसरा बैल नाही पाहिजे. तू काय जसं राहत होते काय मन तोच बैलावर इच्छा होती याची जाऊ द्या मग काय.
तो सफेद जाय ना, वो सफेद.
नाही तो नाही बटावते रे.
बसले बेटा, बसले.
चला हो काका, फोन करतो मी तुमचे.
चला, कुठे काय द्या?
या हो पुढे दादा इकडं.
या इकडे या दादा.
या इकडे या.
किती कमी किंमत सांग रहा सर्व शेठ दादा डायरेक्ट एक साठ.
दादा मारायला काम नाही.
काही जोडी नाही ना, मोठी जोडी, एकदम भारी जोडी.
हा.
हा, ठीक आहे, ठीक आहे. बांधा, चला.
मान ना.
थोडा सुतारले.